Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, महत्त्वाच्या दोन सूचना आहेत. पहिली सूचना आहे, मेच्या अठरा, एकोणीस, वीस तारखेला जी रिट्रीट ठेवण्यात आली होती, काही कारणास्तव ती रद्द करण्यात आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची सूचना म्हणजे सर्व शिक्षकांना आणि त्यांच्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला अमलाई या Amala Ashramमध्ये स्वागत करत आहे. प्रियानो, यहोशवा अध्याय तेवीस वचन दहामध्ये एक व्यक्ती हजारांसाठी काफी आहे. कधी? जेव्हा ती देवाच्या कृपेने बळकट आहे तेव्हाच. प्रियानो, सर्व शिक्षक हे व्यक्तींना घडवणारे आहेत. भविष्यामध्ये ते सर्व विद्यार्थ्यांना घडवून भारताचे नागरिक बनवत आहेत किंवा त्यांच्या हातातून प्रत्येक व्यक्ती घडलेली आहे. शिक्षक म्हणजे पाठीचा कणा आहे, शिक्षक म्हणजे पाठिंबा देणार आहे आणि शिक्षक म्हणजे एका व्यक्तीचा आधार आहे. त्यात सर्व शिक्षकांना विशेष करून Amala Ashramमधून भरपूर कृपेचा वर्षाव देण्यासाठी ही रिट्रीट ठेवण्यात आलेली आहे. तर प्रियांनो, ह्या रिट्रीटमध्ये सर्व शिक्षक आणि कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती भाग घेऊ शकता. अनेकांचा एक डाऊट आहे, बायको शिक्षक आहे तर पुरुष इतर ठिकाणी कामाला आहे किंवा नवरा शिक्षक आहे तर पत्नी बँकेत किंवा इतर ठिकाणी कामाला आहे, तर आम्ही दोघे कसे येऊ? फादरांनी सांगायला सांगितलेलं आहे की तुम्ही कोणीही नवरा बायकोमध्ये एक जरी व्यक्ती शिक्षक किंवा शिक्षिका असतील तरी कुटुंबातील नवरा बायको दोघेही रिट्रीटमध्ये भाग घेऊ शकता. मुलांना देखील घेऊन तुम्ही या रिट्रीटमध्ये येऊन भाग घेऊन पुरापूर रिट्रीटचा फायदा घेऊया, कृपेने भरूया आणि येणाऱ्या पूर्ण संपूर्ण पिढीला देवाच्या कृपेने भरून चांगले नागरिक बनवूया. तसेच प्रियानो, एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक लोक सांगत आहेत की ह्या सुट्टीच्या कालावधीमध्ये आम्हाला फक्त चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या रिट्रीट मात्र आम्ही अटेंड करू शकतो. अनेकांना पर्याय आहे, एक, दोन, तीन जूनच्या फर्स्ट आठवड्यामध्ये रिट्रीट आहे, त्यामध्ये तुम्ही भाग घेऊ शकता. तरी तुम्हाला सुट्टीचा प्रॉब्लेम असेल तर मात्र तुम्ही चोवीस, पंचवीस, सव्वीसच्या रिट्रीटमध्ये फादरांना कॉल करून भाग घेऊ शकता.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे.
Amen.
Hallelujah, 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 Hallelujah.
Hallelujah. Hallelujah. Hallelujah. Hallelujah.
माझा प्रिय बंधूनो, भगिनीनो, लहान लेकरानो आणि प्रिय फादरानो आणि सिस्टरानो, हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
Hallelujah, Hallelujah.
Hallelujah. Hallelujah.
आपल्यामध्ये काही जण आनंदाने, उत्साहाने भरलेला वेळ आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
काही लोक असे पण आपल्यामध्ये आहेत जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, निराशामध्ये सापडलेला आहे. हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया.
हालेलुया.
तुमच्या जीवनामध्ये जी निराशा आली आहे त्याबद्दल आपल्या देवाला कल्पना आहे. देवाला ठाऊक नाही असा एक निराशा तुमच्या वाटेत आलेला आहे का? Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, आत्मिक जीवनामध्ये आपण जाणायला पाहिजे असं एक सत्य आहे. ते सत्य काय आहे? हालेलुया.
Hallelujah.
आपण जसे मराठीमध्ये गाणे म्हणतो ना, मी कुठे मी कसे ही असो. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
ख्रिस्त माझ्यामध्ये आहे, वास करत आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. हे एक जाणीव आहे.
Hallelujah.
लोक निराशामध्ये सापडतो तेव्हा त्यांच्या निराशा खूप खोलपणामध्ये का जात आहे? कारण त्यांना वाटते की मी एकटा आहे, मी एकटी आहे, माझ्या समोर मोठा काहीतरी आहे. Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
आत्मिक जीवनामध्ये आपण हे सत्य जाणूया, माझ्या सोबत माझा परमेश्वर आहे. तू ज्या वातावरणातून जात आहे, तू ज्या परिस्थितीतून जात आहे, तिथे तुझा परमेश्वर तुला एकट्याला एकटीला सोडलेलं नाही. तुला लागणारा शक्ती ते काहीही असू दे, ते पुरवून द्यायला तुझा परमेश्वर समर्थ आहे. हालेलुया.
Hallelujah.
आपल्याला माहिती आहे, संत पाऊल विरुद्ध दिशामध्ये जाणारा होता. देवावर, येशू ख्रिस्तावर, येशू ख्रिस्ताच्या मार्गावर विश्वास ठेवणाऱ्या, भरवसा ठेवणाऱ्या लोकांच्या नाशासाठीच तो कष्ट करत होता. हालेलुया.
Hallelujah.
धन्यवाद येशू.
धन्यवाद येशू.
हालेलुया. तरी परमेश्वराची कृपा मात्र त्याच्यासाठी जे आले त्यांनी त्याबरोबर सहकार्य केला.
हालेलुया.
आज अनेक लोक फुक्कट निराश होत आहे. पाठीमागचे कारण काही आहे? सोबत असलेल्या परमेश्वराला, सोबत असलेल्या परमेश्वराच्या सामर्थ्याला त्यांनी ओळखलेलं नाही.
आपण असा एक जीवनामध्ये कधी जायचं नाही. पौलाने सांगितलं, सगळ्यांसाठी येशू प्रकट झालेला आहे आणि येशूने काय काय केलं, सगळ्या गोष्टीबद्दल तपशीलदार गोष्टी बोलताना पौलाने बोललेली एक सुंदर गोष्ट आहे, ते आता आपण ऐकूया. First Corinthians chapter fifteen verse ten. करिंथकरांस लिहिलेल्या पहिल्या पत्रातील पंधरावा अध्यायातील दहावं वचन.
तरी जो काही मी आहे तो देवाच्या कृपेने आहे.
Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
जो काही मी आहे ते परमेश्वराच्या कृपेने आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the
Hallelujah.
Hallelujah.
अनेकदा अनेक लोकांच्याकडून ऐकलेली एक गोष्ट आहे, फादर, पप्पा मम्मीने मला काही दिलेलं नाहीये, सर्व माझ्या कष्टाचं आहे, काबाड कष्ट केलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
पाऊल असे काही बोलत नाही. पाऊल सांगत आहे की मी जे काही आहे ते परमेश्वराची कृपा, बाकी काही नाही. माझ्याबद्दल तुम्ही काहीही विचारा, मला एवढंच बोलायचं आहे, देवाची कृपा. हालेलुया.
Hallelujah.
या देवाच्या कृपेबद्दल अभिमान बाळगण्याचे एक दान परमेश्वराने या दासाला दिलेलं आहे. हालेलुया.
Hallelujah.
म्हणून पाऊल या जगामध्ये दुःखामध्ये, निराशामध्ये सापडलेले सगळ्या लोकांसाठी एक सुंदर उदाहरण आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
अडचणीमध्ये किंवा अभिमानामध्ये निरंतर बोलायचं, मी कुठे आहे, मी जे काही आहे, सर्व गोष्टीमध्ये माझ्या देवाची कृपा आहे. Praise the Lord.
Praise the Lord.
Sister, पुढे वाचा.
आणि माझ्यावर जी कृपा झाली आहे ती व्यर्थ झाली नाही, परंतु या सर्वांपेक्षा मी अतिशय श्रम केले, ते मी केले असे नाही, तर माझ्याबरोबर असणाऱ्या देवाच्या कृपेने केले.
हालेलुया.
Hallelujah.
यात दोन भाग आहे. पहिले भाग सिस्टर वाचताना आपण ध्यानपूर्वक ऐकूया.
मी अतिशय श्रम केले.
हालेलुया.
Hallelujah.
पहिले भाग, माझ्यावर देवानी कृपा केली. हालेलुया.
हालेलुया.
मी जे काही आहे देवाची कृपा आहे. हालेलुया.
Hallelujah.
देवानी कृपा केली म्हणून मी झोपा काढल्या नाहीये. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
नीतिसूत्र बारावा अध्यायातील सत्तावीसावा वचन. हालेलुया.
आळस हा आपली शिकार धरीत नाही, पण उद्योग हा मनुष्याचे मोलवान धन आहे.
हालेलुया.
Hallelujah.
आळस कोणालाही चांगला शिकारी बनवत नाहीये. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
Hallelujah.
Hallelujah.
तू श्रम करायलाच पाहिजे. तू केलेल्या श्रमामध्ये तू देवाला धरून श्रम केलं तर, हालेलुया, तू पौलाप्रमाणे अभिमानाने बोलू शकताय, मी भरपूर श्रम केलेले आहे म्हणून.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
ते त्याचा भाग पहिला भाग झाला. हालेलुया. मी भरपूर श्रम केलेला आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
त्या नंतरचा जे भाग आहे ते पण आपण ऐकूया.
ते मी केले असे नाही, तर माझ्याबरोबर असणाऱ्या देवाच्या कृपेने केले.
इथे डिफरन्स आहे. मी केलं असे नाही, खरोखर केलं ते मीच. हालेलुया.
हालेलुया.
मी देवाच्या कृपेबरोबर सहकार्य केला आणि देवानी माझ्याद्वारे ते काम पूर्ण केलं. Praise the Lord.
Praise the
म्हणजे मी नाही केलं, देवानी केलं. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
माझा बंधू, माझी बहीण, आज आपण हे सत्य जाणूया. Praise the Lord.
Praise the Lord.
देव तुझ्या सोबत आहे. यहोशुवाला देवाने सांगितलं. यहोशुवाच्या ग्रंथामध्ये आपण तेविसावा अध्याय घेऊया. यहोशुआ, Book of Joshua, chapter twenty three verse ten. यहोशुआ ग्रंथ तेविसावा अध्यायातील दहावा वचन.
तुमच्यातला एक जण हजारांना पळवून लावील.
एक जण, एक जण, एक जण देवाच्या कृपेबरोबर सहकार्य केलं तर त्याच्या समोर जे येत आहे ते एक हजार असलं तरी त्या हजारांना पळवण्याचा ज्ञान, बुद्धी परमेश्वर एकाला देणार. हालेलुया.
हालेलुया.
ही आहे कृपा. हालेलुया.
हालेलुया.
आपण बुक ऑफ जजेस आता घेऊया. शास्त्रे ग्रंथ सोळावा अध्यायातील अठ्ठावीसावा वचन.
तेव्हा शमशोनाने परमेश्वराचा धावा केला, हे प्रभू परमेश्वरा, कृपया माझी आठवण कर. हे देवा, फक्त ह्या वेळेस मला बळ दे, म्हणजे आपल्या डोळ्याबद्दल मी पलिष्ट्यांचा एका झटक्यात बदला घेईन.
यावेळी माझी आठवण कर. हालेलुया.
हालेलुया.
सर्व काही संपले, आशेला जागा उरलेले नाही, तरी माहिती आहे माझा देव माझा प्रार्थना ऐकणार.
आयुष्यभर त्यांनी अनेक मोठमोठ्या लोकांना, राक्षसाप्रमाणे असलेल्या लोकांना हाताळलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
भरपूर युद्धाप्रमाणे असलेल्या गोष्टी पूर्ण केलेल्या आहे. हालेलुया.
हालेलुया.
तरी देवाचे वचन आपल्याला सांगत आहे, मरता मरता त्यांच्या हातातून मेलेले लोक आयुष्यभर जेवढे मेले त्यापेक्षा जास्त आहे. हालेलुया.
हालेलुया.
परमेश्वर कृपाळू आहे. परमेश्वराचा कृपा कधी आटत नाही प्रियानो. हालेलुया.
हालेलुया.
दावीद राजाचा खूप अंधकरणापासून बोललेले हे वचन ऐकण्यासारखं आहे. आता आपण कान देऊया. स्तोत्र एकशे पंचवीस, Psalm one hundred twenty five, वचन संख्या एक.
ज्यांचा भाव परमेश्वरावर आहे ते निश्चल व सर्व काळ टिकणाऱ्या सियोन डोंगरासारखे आहेत.
हालेलुया.
हालेलुया.
सियोनाचा डोंगर अचंचल आहे. हालेलुया.
हालेलुया.
कितीही वारा सुटू दे, कितीही युद्ध प्रसंग होऊ दे, सर्व गोष्टीमध्ये सियोनाचा जे डोंगर आहे ते उंच उभं राहणार आहे. हालेलुया.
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 या जस्सेचा पुत्र जे दावीद आहे त्याच्याबद्दल यशया ग्रंथामध्ये त्याच्या पिढींबद्दल लिहिलेलं आहे. ते आहे अकरावा अध्याय आणि बारावा अध्याय.
यशया अध्याय बारा वचन दोन पासून. पहा, देव माझे तारण आहे, मी भाव धरितो, भीत नाही.
माझं जीवन कसे तरी आहे, चुकाने भरलेलं आहे. हालेलुया.
हालेलुया.
देव माझा तारण आहे. हालेलुया.
हालेलुया.
मी पश्चाताप करीन, मी माझ्या देवाकडे परत जाईन. हालेलुया.
हालेलुया.
जरी माझ्या चुकांमुळे, माझ्या पापांमुळे मी कितीतरी खोल पडलेला असलो, माझा देव मला उचलून घेणार आहे. हालेलुया.
हालेलुया.
पुढे आपण ऐकूया.
कारण प्रभू परमेश्वर माझे बल व गीत आहे.
प्रभू परमेश्वर माझा बळ आहे, प्रभू परमेश्वर माझा गीत आहे. Hallelujah.
Hallelujah.
Praise the Lord.
Praise the
Hallelujah.
Hallelujah.
प्रियानो, ज्या अनुषंगाने आपण वाचत आहोत, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण पाहणारी एक गोष्ट आहे. एक व्यक्ती, परमेश्वराचे एक दास, जीवन परमेश्वराजवळ समर्पण करत आहे. परमेश्वर त्या व्यक्तीला घेऊन पुढे जात आहे. हालेलुया.
हालेलुया.
धन्यवाद येशू.
धन्यवाद.
हालेलुया.
हालेलुया.
आपण देवाला ओळखूया, आपण देवाला जाणूया. अजून आपण पुढे ऐकूया.
तो मला तारण झाला आहे.
तेव्हा तुम्ही तारणकुपातून उल्हासाने पाणी काढाल.
हालेलुया.
हालेलुया.
परमेश्वर माझा तारण आहे म्हणून कबूल करणारे जे लोक आहेत ते लोक तारण कूपातून निरंतर पाणी वाळ काढत काढत बसणार आहे. हालेलुया. हे सुंदर अनुभव आजच्या वाचन ऐकलेल्या सगळ्या लोकांना लाभू दे.
हालेलुया.
जय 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 ईशाला, गाऊ त्याच्या स्तवनाला. जय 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 ईशाला, गाऊ त्याच्या स्तवनाला. भक्ती भावे चला नमूया भाकरवासी ख्रिस्ताला. पूर्ण नवीन तव उपासनाही, अंत जुन्याचा हो झाला. गहन इंद्रिये हे हो गूढ, गोचर केवळ श्रद्धेला, गोचर केवळ श्रद्धेला. जय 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 ईशाला, गाऊ त्याच्या स्तवनाला.
प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या अंतर्यामी.
उभं राहताना चक्कर येत आहे, बॅलन्स चुकत आहे, असे त्रासातून जाणाऱ्या अनेक लोकांना प्रभू आशीर्वादित करत आहे. तसाच प्रकारे असे काही रिटायर व्हायच्या वयातील रिटायर झालेले वर काही लोक आहेत, एक प्रकारचा निराशा त्यांच्या जीवनामध्ये आलेला आहे. अशा निराशमय वातावरणातून जाणाऱ्या अनेक लोकांना परमेश्वर आज कृपा आणि आशीर्वाद पुरवत आहे. आपल्यामध्ये काही लोकांना नवीन मशिनरी वगैरे तयार करायला लागणारं ज्ञान, कृपा आपल्यामध्ये काही लोकांना परमेश्वर देत आहे. कोणतरी एक व्यक्ती देवाच्या संरक्षणाच्या बाहेर पळत आहे. देवाच्या संरक्षणाच्या बाहेर कधीच जायचं नाही. परमेश्वर जे संरक्षण तुम्हाला देत आहे ते तुम्ही स्वीकार करा. हालेलुया.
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 Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
आज जसे वचनामध्ये आपण ऐकलेलं आहे, देवाची इच्छा असे आहे, मी केलं, मी करतो म्हणून एखाद्या गोष्टी पूर्ण होतो, हे सर्व फुकटचा विचार आहे. आपण बोलायला पाहिजे, देवाने कृपा दिली म्हणून मी करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
देवाची कृपा अधिक काम करत आहे. हालेलुया.
Hallelujah.
मी नाही केलं तर माझा देव ज्यांना उभा करायचा आहे त्यांना उभा करणार, त्यांच्याकडून कार्य करून घेणार. कोणाला तरी पायाच्या मांडीच्या भागामध्ये दुखणे आहे, ते दुखणे प्रभू दूर करून देत आहे. घरातील लहान मुलं वारंवार आजारी पडत आहे म्हणून दुःखी असलेल्या आई वडिलांना परमेश्वर आज सांधून देत आहे. लहान मुलांना देखील परमेश्वर कृपा पुरवत आहे. सर्वशक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.
आमेन.